कटोरी ब्लाऊजच्या एकाच पेपर कटिंगवरून वेगवेगळे मापं ॲडजस्टमेंट करून कशी कटिंग करायची या अगोदर आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर शॉर्टमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ मी शेअर करते. तर हा बघा, 39 साईजचा हा ब्लाऊज आहे. ह्या क्लायंटला कटोरी ब्लाऊजच लागतो आणि ह्या पेपर कटिंगवरून मी हे मार्किंग केलेलं आहे. 39 साईज आहे, 14 इंच उंची आहे. प्रत्येक मापाला पुन्हा पुन्हा कटोरी पॅटर्न काढायचा कंटाळा बऱ्याच ताईंना येतो. त्या मला कमेंट करतात की ॲडजस्ट करून आपण काढलेल्या पेपर कटिंगवरून कसं मेजर करायचं. तर बघा, बॅक पार्टवरती मी कटोरीचा साईड पार्ट ठेवलेला आहे. इथे आपल्याला चेक करायचं आहे कुठे आपल्याला मार्जिन द्यावं लागतं. इथे साईड मार्जिन, थोडीशी शोल्डर मार्जिन आणि खाली उंची मार्जिन द्यायचं आहे. इथे बघा, मी उंचीसाठी 1 इंच वाढवलेला आहे, शोल्डरसाठी पाव इंच एका साईडला वाढवलेला आहे आणि साईड पार्ट नाही वाढवला तरी चालेल, कारण कटोरी आपण वाढवणार आहोत. कटोरीमध्ये पाहिला तर हुकच्या पट्टीकडून पाव इंच वाढवलेले आहे, फिटिंगच्या साईडनं अर्धा इंच आणि निमुळतं घेत 1 इंच वाढवलेलं आहे, खालच्या बाजून सुद्धा 1-1 इंच वाढवलेले आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा ॲडजस्ट करून कटिंग करू शकता.